नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतजमिनीचा पिकांची नोंद सातबारा उतार्यावर करणे यालाच ई पीक पाहणी असे म्हणतात. शासनाच्या नवीन नियमानुसार ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीतील पिकांची ई पीक पाहणी झालेली नाही अशा शेतकऱ्यांची जमीन पडीत गृहीत धरली जाणार आहे आणि त्या शेतकऱ्यांना शासनाच्या मार्फत कोणतेही अनुदान मिळणार नाही. जसे की पीक विमा, नुकसान भरपाई इत्यादी शासनाचे अनुदान त्या शेतकऱ्याला मिळणार. तरीही ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील असलेल्या पिकांची ई पीक पाहणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी पूर्ण करावी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या शेतातील शेतमालाची ई पीक पाहणी पूर्ण केलेली आहे आणि तुम्हाला माहिती करून घ्यायची आहे की आपल्या पिकांची ई पीक पाहणी यशस्वी झालेली आहे का, हे कसे बघायचे आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. पीक विमा नुकसान भरपाई सातबाराला ई पीक पाहणीची नोंद असल्याशिवाय मिळणार नसल्याने आपण केलेली ई पीक पाहणी यशस्वी झालेली आहे का हे प्रत्येक शेतकऱ्यांनी चेक करायला पाहिजे. राज्यात सध्या कांदा अनुदान हे दिले जात आहे, त्यासाठी सुरुवातीला शासनाच्या मार्फत ई पीक पाहणीची अट घालण्यात आली होती. आपल्या शेतातील शेतमालाची ई पीक पाहणी यशस्वी झाली का कशी चेक करायची? सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्यानंतर गावाचे खातेदाराची ई पीक पाहणी या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या गावातील शेतकऱ्यांची यादी दिसेल. या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी यशस्वी झालेली आहे त्या शेतकऱ्यांचे नाव हिरव्या कलरमध्ये दाखवले जाईल. ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी यशस्वी झालेली नाही त्या शेतकऱ्यांचे नाव हिरव्या कलरमध्ये दाखवले जाणार नाही.
व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.